नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपलं स्वागत आहे आजच्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा परंपरेबद्दल जी आपल्याला आपल्या आईवडिलांशी, आजोबा आजींशी आणि त्यांच्या आधीच्या सर्व पिढ्यांशी जोडते. तर आजचा विषय आहे भरणी श्राध्द. श्राद्ध म्हटलं की बरेच लोक घाबरतात. कुणाला वाटतं हे फक्त मृत्यूची आठवण करून देणारं आहे. पण खरं सांगू का, श्राद्ध म्हणजे मृत्यूची आठवण नाही, तर आपल्या पितरांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा सुंदर मार्ग आहे. आपल्या आयुष्यात जे काही आहे, आपलं अस्तित्व, आपले संस्कार हे आपल्या पूर्वजांमुळेच आहेत आणि म्हणून त्यांचं ऋण मान्य करणं, त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी काहीतरी करणं, यालाच आपण श्राद्ध म्हणतो. आणि त्यातही विशेष दिवस म्हणजे भरणी श्राध्द, कारण यामागे आहे भरणी नक्षत्र आणि यमधर्मराज यांचा थेट संबंध. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भरणी श्राध्द म्हणजे काय, ते कधी आहे, कोणी करावं, का करावं, कसं करावं आणि जर ते करता आलं नाही तर काय उपाय आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जाणून घेऊया पितृपक्ष म्हणजे काय. भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होणारा पंधरवड्याचा काळ म्हणजे पितृपक्ष. 2025मध्ये हा पितृपक्ष 7 सप्टेंबरपासून 21 सप्टेंबरपर्यंत राहील. या काळात दररोज वेगवेगळ्या तिथींचं श्राद्ध केलं जातं. ज्याला ज्या तिथीला मृत्यू आला त्या तिथीला त्याचं श्राद्ध केलं जातं. पण काही दिवस खास महत्त्वाचे मानले जातात. त्यातलं एक म्हणजे भरणी श्राध्द. तर भरणी श्राध्द म्हणजे काय? श्राद्ध हा शब्द आला आहे श्रद्धा या शब्दापासून. श्रद्धेने, प्रेमाने आणि कृतज्ञतेने केलेला विधी म्हणजे श्राद्ध. भरणी नक्षत्र पितृपक्षात ज्या दिवशी येतं त्या दिवशी केलेल्या श्राद्धाला भरणी श्राध्द म्हणतात. यमधर्मराज हे भरणी नक्षत्राचे अधिपती आहेत. यमराज म्हणजे आत्म्याला न्याय देणारे देव. म्हणून या दिवशी केलेलं श्राद्ध थेट आपल्या पितरांपर्यंत पोहोचतं असं मानलं जातं. त्यामुळेच या दिवसाला फार महत्त्व आहे. तर यावर्षी भरणी श्राध्द गुरुवार म्हणजेच 11 सप्टेंबर या दिवशी येत आहे. या दिवशी भरणी नक्षत्र आणि पंचमी तिथी एकत्र येत आहेत, त्यामुळे त्याला महाभरणी श्राध्द असेही म्हणतात. भरणी श्राध्द कोणी करावं? तर ज्यांचे आई वडील, आजी आजोबा किंवा इतर कुठलेही पूर्वज वारले आहेत त्यांनी हे भरणी श्राध्द करावं. घरात पुरुष नसेल तर स्त्रिया देखील हे श्राद्ध करू शकतात. जर आपल्याला पूर्वजांची मृत्यूतिथी माहीत नसेल तर भरणी श्राध्द आणि सर्व पितृ अमावस्या या दिवशी श्राद्ध केलं तरी सर्व पितरांना तृप्ती मिळते. तर भरणी श्राध्द का करायचे असते? तर याचे कारण आहे की पितरांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून.
घरात शांतता, समाधान आणि समृद्धी नांदावी म्हणून, आरोग्य, दीर्घायुष्य लाभावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण त्यांचं ऋण मान्य केलं, कृतज्ञता व्यक्त केली, यामुळे आपल्या मनालाही समाधान मिळतं. तर आता जाणून घेऊया भरणी श्राद्धाचा विधी कसा करावा. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर देवपूजा करावी. नंतर दक्षिणाभिमुख बसून पितृपूजन करावे. तांदूळ, जव, तीळ आणि तुपाने पिंड तयार करून कुशावर ठेवावा. तर्पण करावे. त्यामध्ये काळे तीळ, पाणी आणि ओम पितृभ्यः स्वधा हा मंत्र म्हणत अर्पण करावे. ब्राह्मणांना भोजन द्यावे, दान करावे आणि शक्य असल्यास गायी, कावळे, कुत्रे आणि गरजूंना अन्नदान करावे. हे केलं की पितर प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे. पण सगळ्यांना सगळं करणं जमतंच असं नाही. कुणी परदेशात असतं तर कोणाला आर्थिक अडचण असते, तर कोणी आजारी असतं. तर मग अशा वेळी काय करता येईल? तर अशा वेळी फक्त पाण्याने आणि तिळाने तर्पण करावे. एखाद्या गरजू व्यक्तीला जेवण द्यावे किंवा फक्त मनापासून पितरांना आठवून त्यांची प्रार्थना करावी. श्रद्धा असेल, भाव असेल तर एवढं केलं तरी पुरेसं आहे. आजच्या काळात श्राद्धाचा अर्थ थोडा वेगळा घेतला तरी चालतो. आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपण एखादं चांगलं काम सुरू करू शकतो. दानधर्म, समाजोपयोगी काम, शिक्षणासाठी मदत, रुग्णांसाठी मदत हे सगळंही श्राद्धाचाच एक प्रकार आहे. मुख्य म्हणजे पितरांच्या आठवणींना वंदन करून त्यांचं ऋण मान्य करणं होय. तर मंडळी, हे होतं भरणी श्राद्धविषयीचं संपूर्ण मार्गदर्शन. आता तुम्हाला समजलं असेल की श्राद्ध म्हणजे मृत्यूची आठवण नव्हे, तर कृतज्ञतेची परंपरा आहे. आपण आपल्या पितरांना श्रद्धांजली अर्पण केली तर त्यांच्या आशीर्वादाने आपलं आयुष्य अधिक सुखी होतं. चला तर एक छोटीशी प्रार्थना करूया. हे आमच्या पितरांनो, तुम्ही प्रसन्न व्हा. आमच्या घरात सुखशांती, आरोग्य आणि समृद्धी नांदो असा आशीर्वाद द्या. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि धार्मिक सांस्कृतिक माहितीचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या अविरत या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.